फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत कोमाचे मटके आणि मोड आलेले मटके असंही म्हणू शकतो. तर पहा, इथे मी छान अशी मटकी तेलात थोडी फ्राय करून घेते आणि इकडं सगळं साहित्य घेतले बघा. इथं कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि इकडं सगळं लाल तिखट, मीठ, तेल, जिरी मोहरी सगळं. तर यातले अर्धे ठेवलेले आहे मी, भरपूर होत होती. आणि आता हे सगळं वाटण आपण भाजून वाटून घेऊ. आता ही मटकी फ्राय झाली, आपण काढून घेऊ. आणि इथं मी ते वाटण भाजून बारीक करून घेतलं आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊ. आता इथं मी मटकी काढून घेतली, तेल तापत ठेवलं आणि आता आपण मोहरी टाकून घेऊ. तर मोहरी तडतडली की आपण मग जिरं टाकून घेऊ. मोहरी तडतडली, आपण आता जिरं टाकून घेऊ. आता आपण थोडासा फोडणीला कांदा टाकू, बारीक कापलेला, आणि आता छान असा लालसर भाजून घेऊ. आता बघा, कांद्याचा छान असा कलर चेंज झालेला आहे, थोडासा गोल्डन कलर आहे. जाळायचा पण नाही आपल्याला आणि स्लो गॅसवरच ठेवलं मी. आता मी इथे मसाले टाकून घेते. तर मी इथे वाटण केलेलं आधी टाकणार आहे आणि मग सुके मसाले, कारण सुके मसाले जळतात लगेच. तर इथं बघा, मी आता वाटण केलेलं टाकून घेतलं आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊ कांद्यामध्ये आणि सुके मसाले टाकून घेऊ. हे आधी मी तळलेला आहे मसाला, त्यामुळे त्याला जास्त फ्राय नाही करायचं. मी आता सुके मसाले टाकून घेते आणि मला एका हाताने जमत नाही म्हणून मी मसाले टाकून घेते. आता बघा, एक छोटा छोटा चमचा आहे हळद, एक चमचा कांदा लसूण, एक चमचा घरगुती मसाला तिखट म्हणजे असा गावठी मसाला मी 1.5 चमचा वापरला आहे. आणि कलर येण्यासाठीही तिखा लाल वापरला आहे मी डीमार्टमधून आणलेला, तर अर्धाच चमचा वापरत आहे मी. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ.
आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आणि आता ही मटकी मी थोडीशी तेलात फ्राय करून घेते आधी, का तर मटकी आहे ना डायरेक्ट टाकले ना उगीर लागते भाजी, त्यामुळे कधी पण मटकी ना अशी तेलात फ्राय करून काढून घ्यायची आणि मगच फोडणीला टाकायची. तर आता आपण मटकी टाकून घेतली आणि ती आपण मिक्स करून घेऊ. आता बघा मी मिक्स करत आहे. मी मिक्स करून झाले आपण याच्यात पाणी आपल्याला जेवढं म्हणजे मी आता थोडी दोघांपुरतीच बनवणार आहे म्हणून मी थोडंसंच पाणी वापर करणार आहे. मटकी शिजायला वेळ लागत नाही. तर आता आपण पाणी टाकून घेऊ. मटकी छान मसाल्यात फ्राय केली मी. आता मी याच्यात पाणी टाकून घेते. तर बघा आता मी हे एक मिक्सरचं भांडं, छोटंसं भांडं आहे ना, तेवढं भरूनच पाणी टाकते, कारण आम्ही दोघंच आहेत त्यामुळे आम्हाला जास्त काही भाजी लागत नाही. छान असे आपले बघा तेल सुटलेलं आहे मटकीला आणि मी आता पाणी टाकून घेते. बघा छान असं आता आपण पाणी टाकून घेतलं आहे. अजून थोडंसं टाकते कारण मिक्सरचं भांडं धुवून टाकते. तर एवढीच भाजी मी बनवणार आहे. बघा छान अशी आपली मटकीची भाजी मी बनवली आहे. आता आपण याला शिजवून घेऊ. आता बघा छान अशी उकळी आली भाजीला आणि आता ह्या स्टेपला आपण टाकणार आहोत मीठ. तर बघा एक छोटा चमचा भरून मी मीठ टाकलं. मी जास्त मीठ आधी टाकत नाही कारण आम्हाला जास्त खारट जमत नाही. थोडंसं वरती टाकते. तर जर जास्त झालं तर माणसाला भाजी खाऊ वाटत नाही आणि कमी झालं तर टाकून खाऊ शकतो, त्यामुळे मी जास्त मीठ वापर करत नाही. तर बघा अशी झाली माझी मटकीची हुसळ भाजी म्हणू शकता. आता याच्यावर आपण थोडी कोथिंबीर टाकू वरतून. तर तिला काय अजून मी 10 मिनटं शिजवणार आहे बस. तर कशी झाली माझी मटकीची हुसळ किंवा रस्सा भाजी काही म्हणू शकता. ही भाकरी संग, चपातीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते. तर माझी मटकीची भाजीची रेसिपी कशी वाटते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.